ladki bahin योजनेत मोठा बदल. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अंतरिम अर्थसंकल्पात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली. या योजनेंतर्गत महिलांना शासनामार्फत दरमहा दीड हजार रुपये दिले जाणार आहेत. तसेच यासाठी पात्र अपात्रतेचे निकष लावण्यात आले आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत सात बदल करण्यात आले आहेत. पाहुयात काय बदल करण्यात आले आहे. आता तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखला किंवा पिवळे आणि केसरी रेशन कार्ड नसेल तरीही पंधराशे रुपये मिळणार आहेत. जाणून घ्या कसे मिळणार. एक. अर्ज करण्याची तारीख एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. दोन. जमिनीची अट पूर्ण काढून टाकण्यात आली आहे. तीन. साठ वर्षे ऐवजी आता पासष्ट वर्षे करण्यात आला आहे. चार. कुटुंबातील अविवाहित महिलेला सुद्धा याचा लाभ घेता येईल. पाच. परराज्यातील महिलेने महाराष्ट्रातील पती सोबत लग्न केले असेल तर पतीची कागदपत्रे ग्राह्य धरली जातील. सहा. जरी अर्ज सप्टेंबर पर्यंत भरला तरी पैसे हे एक जुलै पासूनचे सर्व मिळतील. सात. अडीच लाखापर्यंत उत्पन्न असणाऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येईल. आठ. पण जर तुमच्याकडे पिवळे आणि केसरी रेशन कार्ड असेल तर अडीच लाख उत्पन्न दाखल्यातून सूट दिली आहे. नऊ. जर तुमच्याकडे पिवळे आणि केसरी रेशन कार्ड नसेल तर आता स्वयं घोषणा पत्रक लिहून दिले तरीही तुम्ही या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही पात्र ठरणार आहात. दहा. अशी सूचनाही महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. अकरा. सरकारी कर्मचारी अर्जासाठी कोणतीही फी घेणार मराठी नाहीत.